Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा फाटा येथील फिरोज उर्फ लखन अजित शेख याला एम पी डी ए कायद्याअंतर्गत एक वर्षांकरिता स्थानबद्ध करण्यात आलंय. नेवासा पोलीस ठाण्याच्या प्रसिद्धीपत्रकामध्ये म्हटलंय की फिरोज उर्फ लखन अजित शेख याच्यावरती नेवासा पोलीस ठाण्यामध्ये दरोडा, दरोड्याची तयारी, जबरी चोरी, चोरी, दुखापत असे एकूण बारा गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध सदर कारवाई करणं आवश्यक होतं. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी चौकशी पूर्ण करून पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाची पडताळणी करून पोलीस अधीक्षक यांनी जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे पाठवला होता. जिल्हाधिकारी यांनी फिरोज उर्फ लखन अजित शेख याला स्थानबद्धतेचा इशारा जारी केला. त्यानुसार नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या पथकामधील अंमलदार यांनी त्यास ताब्यात घेऊन नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये त्याची रवानगी केली आहे.
पोलीस ठाणे नेवासा हद्दीतील लखन अजित शेख नेवासा फाटा येथे राहणारा जो सराईत गुन्हेगार आहे, त्याच्यावरती मागील काळामध्ये चोरीचे तीन गुन्हे, जबरी चोरीचे पाच गुन्हे, दरोड्याचा प्रयत्न एक, त्याच्यानंतर दरोड्याचा एक गुन्हा, असे एकूण त्याच्यावरती एकूण बारा गुन्हे दाखल आहेत. सदर सराईत गुन्हेगार जो आहे याच्यावरती M P D A Maharashtra Prevention of Dangerous Activity Act कायद्यान्वये कारवाई करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. सदर प्रस्तावामध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब शेवगाव व माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री राकेश ओला साहेब अहमदनगर यांच्या मार्फतीने साजेसा प्रस्ताव सादर केल्यानंतर लखन अजित शेख यास एम पी डी ए कायद्यान्वये तुरुंगात ठेवण्याची आदेश झाल्याने काल आदेश झाल्याने त्यास काल मध्यरात्री नाशिक कारागृह येथे नेऊन दाखल करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.